नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक आली की सर्व्हे येतात, फलाना पार्टी पुढे आहे, फलाना पार्टी सत्तेत येत आहे, असे वेगवेगळे सर्वे पुढे येतात. किती सर्वे खरे ते निकालानंतरच कळते, परंतु एक जनरल वातावरण काय आहे याचा अंदाज सर्वेमुळे येतो. म्हणजे सर्वे म्हणजे निकाल नाही, पण सर्वेमुळे निकालाचा अंदाज येतो. अर्थात काही सर्वे काही विशिष्ट हेतू समोर ठेवून केले जातात, त्यामुळे ते अनेकदा चुकतात. परंतु काही सर्वे असे असे आहेत विश्वासार्ह की जे अंदाज त्यांचे अंदाज अचूक राहिले आहेत. असाच एक ताजा सर्वे पुढे आला आहे. तो सर्वे केला आहे टाइम्स now Navbharat आणि मॅट्राईज यांनी. तर टाइम्स नाऊच्या या सर्वेमध्ये लाडक्या बहिणी यावेळेला महायुतीला वाचवतील असा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजे लोकसभेत सपाटून मार खाल्ल्यानंतर भाजप आता महाराष्ट्र जिंकण्यासाठी धडपडत आहे. त्यातूनच ही ladki bahin स्कीम देण्यात आली, तिला प्रचंड रिस्पॉन्स आहे. तर टाइम्स नाव नाऊचा हा सर्वे म्हणतो की लाडक्या बहीण योजनेचा महायुतीला फायदा होईल. ही योजना म्हणजे अल्लाउद्दीनचा दिवा भाजपसाठी ठरते आहे असं दिसतंय. गो गोरगरीब महिलांच्या बँक खात्यात डायरेक्ट दरमहा पंधराशे रुपये जमा होतात, गोरगरीब महिला, अशा या स्वरूपाची ही योजना आहे. म्हणजे गरीब महिलांना महिन्याला पंधराशे रुपये. या योजनेवर टीकाही झाली, परंतु महिलांकडून म्हणजे बहिणींकडून स्वागतच झालंय. एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींना दररोज दर महिन्याला पैसे जात आहेत, सुरू झालंय. सरकारने पैसे पाठवणे सुरू झालंय. थोड्या थोडक्याने एक कोटी साठ लाख सिक्स झिरो.
यातल्या निम्म्या लाडक्या बहिणींनी महायुतीला झुकतं माप दिलं तर महायुतीचं बल्ले बल्ले. हाच प्रयोग मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंगने केला होता, त्यात त्यांना यशस्वी झाले होते ते, त्यांची सत्ता परत आली. तोच प्रयोग आता महाराष्ट्रात सुरू आहे. आता या सर्वेचा अंदाज असा आहे की लाडक्या बहिणी वाचवतील महायुतीला. या सर्वेमध्ये भाजप भाजपला त्र्याऐंशी ते त्र्याण्णव या दरम्यान जागा मिळतील असं म्हटलंय. त्र्याऐंशी ते त्र्याण्णव आणि युतीला महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे बावन्न एकशे सदोतीस ते एकशे बावन्न या दरम्यान जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजे बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस जागा पाहिजेत, म्हणजे एकशे पंचेचाळीस आमदार निवडून आले पाहिजेत तर तुमची सत्ता. याच्यामध्ये महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे बावन्न जागा दाखवल्या आहेत, म्हणजे काठावरचं बहुमत महायुतीला दाखवलं आहे या सर्वेमध्ये. या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला एकशे एकोणतीस ते एकशे एकशे चौवेचाळीस जागा दाखवल्या आहेत. म्हणजे महाविकास आघाडी एकशे एकोणतीस ते एकशे चौवेचाळीस या दरम्यान जागा जिंकेल असं म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने भाजपला दणका दिला होता. अठ्ठेचाळीस जागांपैकी तीस जागा महाआघाडीने जिंकल्या होत्या. आता विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी जोरदार टक्कर देईल असं दिस असं हा सर्वेच म्हणतोय. एकशे एकोणतीस ते एकशे चौवेचाळीस जागा, म्हणजे या निवडणुकीत ही निवडणूक सोपी नाही. आर पारची लढाई दोघांनाही करावं लागेल, सुरस आहे. कारण सर्वेमध्ये भाजपला काठा काठावर भाजप म्हणजे महायुतीला काठावरचं बहुमत मिळताना दिसत आहे. त्यामुळे या निवडणुकीत काही होऊ शकते असा अंदाज हा सर्वे सांगतोय. या ओपिनियन पोलनुसार शिंदे सेनेला बेचाळीस ते बावन्न जागा आणि अजित पवार गटात अजित पवार गट राष्ट्रवादी अजित पवार गटाला सात ते बारा जागा, फक्त सात ते बारा.
म्हणजे लोकांनी अजितदादांची बारा वाजवायची ठरवलंय काय? म्हणजे फक्त अजितदादा गटाला सात ते बारा जागा मिळतील असं हा ओपिनियन पोल म्हणतोय. तर महाआघाडीमध्ये काँग्रेस काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील महाआघाडीमध्ये. म्हणजे काँग्रेस हा मोठा भाऊ, काँग्रेसला छप्पन ते अडुसष्ट जागा मिळतील. उद्धव ठाकरे गटाला सव्वीस ते एकतीस जागा मिळतील असा हा अंदाज सांगतोय. आणि राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस शरद पवार गट शरद पवारांना पस्तीस ते पंचेचाळीस या दरम्यान जागा मिळतील असा हा अंदाज आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा मोठा भाऊ आहे. म्हणजे इकडे काँग्रेस मोठा भाऊ आणि तिकडे भाजप मोठा भाऊ. त्यामुळे यावेळेचा जी जे झुंज जे आहे विधानसभा निवडणुकीत टक्कर जी आहे ते भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच राहील असा एकूण रागरंग दिसतोय. शरद पवार काय गेम खेळतात, पण सध्या तरी इथं त्यांना पस्तीस ते पंचेचाळीस म्हणजे तिसऱ्या नंबरवर शरद पवार दिसत आहेत. निवडणुकीला अजून दोन महिने आहेत. शेवटी हे लोकांनी लोकांनी व्यक्त केलेले मत आहेत. दोन महिन्यात लोक बदलतात की अंदाज बदलतो, पण यावरून ठोकळा अंदाज असा दिसतोय की आरपारची लढाई आहे, टक्कर दोघांमध्ये आहे. निवडणूक कुणालाही सोपी नाही. तुम्हाला काय वाटते?